आपल्या कलेक्टर पट्टा आणि संगमेश्वर संयुक्त विद्यमाने भवानी चौकाच्या या सभेप्रसंगी उपस्थित आपले ज्येष्ठ नगरसेवक माननीय घोडके साहेब, आदरणीय मंच, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की दर सालाबादाप्रमाणे आज अरे शिवसेना समजायला तुम्हाला दोन तीन जन्म घ्यावे लागतील. आज मला वाटतं इथे दत्ताभाऊ बिरारी साहेबांचं पण घर आहे, आहे का नाही? शिवसेना काय असते? शिवसेना एक विस्तव आहे आणि तो विस्तव सांभाळणं ही काही सोपी गोष्ट नसते. विनोदजी, दर सभेची आणि आजची सभा दर पंचवार्षिकची जे काही समारोप होतो, आजचं वैशिष्ट्य थोडं वेगळं आहे. आज आमच्या माता भगिनींची उपस्थिती सगळ्यात जास्ती आहे. कदाचित आपल्या माता भगिनींच्यासाठी ज्या अनेक चांगल्या योजना आपल्या सरकारने आणल्या, त्या योजनांच्यामुळे कदाचित माझ्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात महायुतीला आणि धनुष्यबाणाला आशीर्वाद देण्याच्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. मालेगावच्या विकासाच्या संदर्भामध्ये नागपूर रस्त्याला पाच कृषी महाविद्यालय आणि एक डिप्लोमा कॉलेज, आपल्या लोढा मार्केटच्या शेजारी महिला व बाल रुग्णालय, कदाचित आता मागच्या अठरा तारखेला उद्घाटन केलं होतं आपण. आज किती तारीख आहे? सतरा. उद्या अठरा तारखेला दोन महिने लोढा मार्केटच्या शेजारच्या महिला व बाल रुग्णालयाला उद्घाटन करून होणार आहे. आणि या फक्त दोन महिन्याच्या कालावधीमध्ये महिला डिलिव्हरी संख्या एक हजारच्या पुढे गेलेली आहे.
आपल्याला माहिती आहे, एक महिला डिलिव्हरी खाजगी दवाखान्यामध्ये पाच पंचवीस हजार रुपयाच्या पुढे बिल द्यावं लागतंय, आहे का नाही? आणि गोरगरिबांचे पैसे वाचवण्याचं पुण्याचं काम आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संपन्न होत आहे. योजना अनेक आहेत, त्याच्यामध्ये अनेक योजनांचा मंदिराचा कळस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपल्या महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी केलेला आहे. आज महाराष्ट्राच्या दोन कोटी पन्नास लाख बहिणींच्या खात्यावर जवळपास साडेसात हजार रुपये, मालेगावचा जर आपण विचार केला तर दोन लाख पंचवीस हजार बहिणींच्या खात्यावर साडेसात हजार रुपये टाकण्याचं पुण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून संपन्न झालेलं आहे. किती बहिणींच्या नावावर मुख्यमंत्री लाडकी बहीणचे पैसे आले, जरा हात वर करा. सगळ्यांचे आले. मी तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो. किती पैसे आले? किती आले? रवी भाऊ किती पैसे आले? साडेसात हजार. साडेसात हजार रुपये मुख्यमंत्री महोदयांनी कोणासाठी पाठवले? लाडक्या बहिणीसाठी. आणि हिशोब कोणाकडे आहे? घोडके साहेब, काल मी रमजानपुराला होतो. आज ज्या पद्धतीने भगिनींचा एक मोठा आशीर्वाद आहे, काल रमजानपुरामध्ये याच पद्धतीने मोठ्या प्रमाणात आमच्या भगिनी आशीर्वाद देण्याच्यासाठी रमजानपुरामध्ये उपस्थित होत्या. कदाचित कालची सभा, आता आजची मुख्यमंत्री महोदयांची सभा, आता सोयगावमध्ये रॅली करून आलो आणि आता सटाणा रस्त्याच्या यशस्वी कंपाऊंड मध्ये मालेगावचे एक दहा बारा समाज, राजस्थानी, गुजराती, मारवाडी, जवळपास दोन ते तीन हजार समाज बांधव त्यांनी जाहीरपणे पाठिंबा दिला. आणि मला वाटतं की हा अठ्ठावीसवा समाज बांधवांचा मेळावा होता की त्यांनी जाहीरपणे या ठिकाणी महायुतीला आणि धनुष्यबाणाला पाठिंबा दिलेला. काल रमजानपुरामध्ये सांगण्यात आलंय, की जे पंधराशे रुपये जे लाडक्या बहिणीचे दिले जातात त्यामध्ये त्यांचं संसार सुद्धा गुण्या गोविंदाने व्हायला लागलेला आहे. त्यांचं म्हणणं की आमच्या घरामध्ये कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण आहे. पहिले विरोधी पक्षवाले बोलायचे पंधराशे रुपयाने काय होतंय, पंधराशे रुपये तुम्ही कुठून देणार, सरकारकडे पैसे नाहीत. त्यांनी कोर्टात गेले, कोर्टात गेले होते का नाही? विरोधी पक्षवाले कोर्टात गेले होते ना, ही योजना बंद झाली पाहिजे. माननीय न्यायालयाने त्याला स्टे दिला नाही आणि त्याच्यामुळे ही योजना चालू आहे. आणि लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आहे, आता पुढच्या महिन्यापासून पंधराशेच्या जागेवर तुम्हाला एकवीसशे रुपये तुमच्या खात्यावर देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी केलेला आहे. संजय गांधी निराधार योजना, आधी त्या ठिकाणी एक हजार रुपये मानधन मिळायचं, नंतरच्या काळामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी ते पंधराशे रुपये केलं आणि आता आपल्या मालेगावमध्ये या योजनेचं रेकॉर्ड काम करण्यात आलेलं आहे. साधारणपणे एकाहत्तर हजार लोकांना पगार त्या ठिकाणी चालू आहे आणि हे पंधराशे रुपयाचे पगार आता आपल्या सरकारने एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय त्या ठिकाणी केलेला आहे. आपलं सरकार आलं की सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाईल अशा प्रकारची घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी केलेली आहे. आज मालेगावच्या विकासाच्या संदर्भात जर बोलायला गेलो तर आपण बघितलं असेल की दोन हजार चोवीस मध्ये प्रचंड विकासाची कामं आपल्या मालेगाव शहरामध्ये संपन्न झाली. तुम्ही काळजी करू नका, अजून एक वर्षभर चालतील एवढी कामं आपल्या मालेगावसाठी मागच्याच काळामध्ये मंजूर करून ठेवलेली आहेत. साधारणपणे शंभर एक कोटी रुपयाची कामं जिल्हा नियोजन पालकमंत्री या नात्याने त्या ठिकाणी मंजूर आहेत. पावसाळ्यामुळे काही कामं थांबली होती, मला मोबाईल देतो, परंतु लवकरच ही सर्व कामं सुरू होऊन आणखी मालेगावच्या नावलौकिकामध्ये भर पडेल अशा प्रकारचं सुंदर मालेगाव आपल्या सगळ्यांना निर्माण करायचं आहे. काही लोक जातीपातीची भाषा करतात. कालची रमजानपुऱ्याची सभा पाहिल्याच्या नंतर आणि आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी पाहिल्याच्या नंतर मला वाटतं की त्यांना रात्रीची झोप लागणार नाही.
है कि नहीं? उतना ही एक सबको डराते थे, सहारा दिखाते थे. परंतु मालेगावच्या सर्व समाजांनी एकत्रितपणे येऊन मालेगावची शांतता, मालेगावची सुरक्षितता, आपली संस्कृती आहे, माय भगिनींचं संरक्षण करा, माय भगिनींचा सन्मान करा आणि म्हणून सर्व समाज एकत्रितपणे येऊन त्या ठिकाणी धनुष्यबाणाला आशीर्वाद देण्याचे निर्णय करताय. आता वास्तविक विधानसभेची निवडणूक आहे, तर काय काम केलं, पुढे काय काम करणार आहेत हे सांगण्याची आवश्यकता आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या मालेगावच्या विकासाच्या दृष्टिकोनातून नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प गेल्या पंचेचाळीस वर्षांच्या पासून जे आपण ऐकत होतो त्या प्रकल्पाला आपल्या सरकारने मान्यता दिली आणि येणाऱ्या काळामध्ये तो प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांना मिळून काम करायचं आहे. मालेगाव जिल्हा झाला पाहिजे ही गेल्या अनेक वर्षांच्या पासूनची जी आपली मागणी आहे, आज आपण बघितलं असेल मुख्यमंत्री महोदयांनी शब्द दिलेला आहे की लवकरात लवकर आम्ही मालेगाव जिल्ह्याची निर्मिती करू आणि मालेगावकरांचं स्वप्न साकार करू. खरं म्हणजे मागच्याच वेळेस मालेगाव जिल्ह्याची घोषणा मुख्यमंत्री महोदय करणार होते, परंतु काही टेक्निकल कारणास्तव त्या दिवशी ती घोषणा होऊ शकलेली नाही आणि म्हणून काही लोक आपल्या मालेगावला नाव ठेवण्याचा प्रयत्न करतात, मालेगावची बदनामी करायला घेतात. आज मालेगावमध्ये तीनशे चारशे खाटांचे लहान मोठे हॉस्पिटल सरकारी निर्माण झालेले आहेत आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मालेगावला मेडिकल कॉलेज झालं पाहिजे हे साठी आपण पाठपुरावा करणार आहोत. मालेगावला इंजिनिअरिंग कॉलेज झाले पाहिजे यासाठी आपण पाठपुरावा करणार आहोत. मालेगावमध्ये ज्या पद्धतीने पाच कृषी महाविद्यालय झाले, मालेगावच्या विद्यार्थ्यांना कृषी शिक्षणासाठी आता बाहेर गावी जावं लागणार नाही आणि म्हणून अशा प्रकारचं एक विकसित मालेगाव आपल्याला सर्वांना मिळून त्या ठिकाणी उभं करायचं आहे. एकीकडे हे सर्व कामकाज चालत असताना परवाला एक सभा एका शाळेच्या कॅम्पसमध्ये झाली. खरं म्हणजे पाठीमागच्या काळामध्ये जेव्हा ठाकरे साहेब आपल्या मालेगावला यायचे तर लाखोचा जनसमुदाय असायचा. आता दोन पाच हजार लोकांची सभा घेण्याचं एक दुर्दैव त्यांच्या समोर त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि तिथेही भाषण करताना काय बोलले की आम्ही एक मर्दगडी दिलेला आहे.
आणि वडील काय बोलतात त्यांचे, माझा चिरंजीव गेल्या काही महिन्यांच्या पासून मध्ये असल्यामुळे त्याचं शरीर वीक झालेलं आहे. हा, एनडीसीसी बँक, शेतकऱ्यांची बँक, खोटं कर्ज काढलं, शेतकऱ्यांचे पैसे खाल्ले. आज शेतकऱ्यांचे लाखो लोकांचे त्या एनडीसीसी बँकेमध्ये पैसे अडकले, ठेवीदारांचे पैसे अडकले. कोणी आयुष्यभर नोकरी केली, त्यांनी पैसे ठेवले, त्यांचे पैसे त्यांना परत मिळत नाही. शेतकऱ्याने कष्ट करून माल पिकवला, माल विक्री केला, त्या मालाचे पैसे बँकेत ठेवले, त्यांचे पैसे मिळत नाही. दोन हजार कोटी रुपये अडकलेले आहेत. यांना लाज शरम वाटत नाही. यांनी ती बँक लयाला लावली, साडेसात कोटी रुपयांचं खोटं कर्ज काढलं, त्याचे चाळीस पन्नास कोटी रुपये झाले, पैसे फेडले नाही. तो पैसा स्वतःच्या बँकेत घेतला आणि त्या बँकेतून बाहेरच्या राज्यात गेला. ही सगळी चौकशी झाल्याच्या नंतर जेव्हा त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं तर बोलतो की दादा भुसेने जेलमध्ये टाकलं, दादा भुसेने कर्ज काढायला लावलं होतं का? दादा भुसेने तुम्हाला पैसे फेडू नको म्हणून सांगितलं होतं का? अरे हजारो कोटींच्या तुमच्या प्रॉपर्टी आहे, ती शेतकऱ्यांची बँक आहे, शेतकऱ्यांचे पैसे भरायला नको, लाज शरम वाटत नाही. आणि यांना शेतकऱ्यांचा तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही, हा पण माझा विश्वास आहे. निवडणूक आली की तुला नोकरीला लावून देतो, तुला तुझ्या मुलाला नोकरी देतो, तुझ्या जावयाला चिटकून देतो, पैसे द्या. पाचशे पेक्षा जास्त लोकांकडनं पैसे घेऊन ठेवले, दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाले, त्यांचं आयुष्य बर्बाद केलं. आता आपली मार्केट कमिटी आहे ना, मार्केट कमिटीमध्ये पहिले जे तीस चाळीस लोक आहेत त्यांचा पगार होत नाही, आणि आता नवीन सत्तर ऐंशी लोक पोरं लावून घेतले. माझं म्हणणं आहे की तुम्ही त्यांच्या जीवनाशी खेळता. तुला तू तर वीस तारीख पर्यंतचा मेहमान आहे, वीस तारखेनंतर तू निघून जाशील, परंतु त्या मुलांचं जीवन बर्बाद करण्याचं एक पाप तुम्ही त्या ठिकाणी करताय, एवढाच माझं म्हणणं आहे. आज संस्थेमधले जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडनं सक्तीने पैसे वसूल केले जात आहेत. का? निवडणुकीला पैसे पाहिजे. सरकार व्याज ज्यांचे कर रूपाने जो पैसा गोळा होतो त्याच्यात यांना पगार देतो. तो बरोबर आहे, तुमच्यासारखे सात लाख लोकांचे पैसे अडकलेले आहेत आणि म्हणून पेन्शनचे पैसे तेच सांगितलं मी, आयुष्यभरची जी पुंजी होती ती अडकून गेली. आणि म्हणून बरं बोलतोय काय, कोणता योद्धा? संघर्ष योद्धा. काय संघर्ष केला? पैसे खाल्ले, शेतकऱ्यांची बँक बुडवली. बरं बोलतोय काय, मी मध्ये अबू सलेमच्या बॅरॅक मध्ये राहून आलेलो आहे. म्हणजे तू काय दादागिरीची भाषा करतो? तू काय गुंडगिरीची भाषा करतो? अरे तुला अर्धा किलोमीटर चालता येत नाही, तू काय दादागिरीची भाषा करतो? तुझं फक्त तोंड चालतंय. जेव्हा तुम्ही अजितदादांच्या समोर माफी मागत होते, बोलत होते की आम्ही मालेगाव सोडून देऊ, मी म्हटलं बाबा सोडू नको, तू इथंच राहा पण नीट राहा. लोकशाही प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, परंतु चुकीचं बोलू नका, खालच्या पातळीवर जाऊ नका. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो. दुसरा एक कलाकार आहे नौटंकी, उसकी तो मालेगाव में कुछ दाल नहीं गली है का नहीं?
चलेगा नहीं, कोई चलेगा नहीं.
मी याऊ केला, मी त्याऊ केला. अरे मीची गर्वपणाची भाषा कोणाची टिकली आहे का? भल्या भल्यांना मीची भाषा चालत नाही. गर्वाचं घर कधी पण खाली होत असता. आणि या दोघांची मिली भगत आहे, याने त्याला उभं केलेलं आहे, हा रसद पुरवतो आहे. याने सांगितलं त्याला, तू दादा भुसेचं मत खाण्यासाठी तू उभा राह, आणि म्हणून तो उभा राहिलेला आहे. प्रचार काय चालला? अरे वीस वर्षापूर्वी तुला ताप आला होता आणि तुला ताप आला तेव्हा मी तुला पाहायला आलो, तुला पाहायला आलो तर मी पार्लेजीचा बिस्किटचा पुडा घेऊन आलो. आणि हा पाय फोटो पाय मी किती काम करायचे. मी एकाच हेलिकॉप्टरने लग्न लावलं. अरे त्या हेलिकॉप्टरचे पैसे कुठून आले जर मी सांगितलं ना. परवा मी मार्केट कमिटीमध्ये गेलो होतो, व्यापारी हमाल व्यापारी बांधवांना विनंती करायला. त्यांनी सांगितलं या लोकांनी स्वच्छतागृहाची जागा सुद्धा विकून टाकली. सांगितलं का नाही?
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
जागा सुद्धा नाही म्हणून तो भुकतोय. हरकत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे, आता तर ते बीओटी करायला घेत आहे माऊली. हा, जास्त बांधी टाकू आणि काय ना हस्तांतरित कर टाकूत आपण. हा, काही लोकांना मालेगावची शांतता सहन होत नाही. आज आपल्या मालेगावमध्ये सर्व गुण्या गोविंदाने राहतात. गेल्या वीस वर्षांच्या पासून संपूर्ण मालेगावच्या सर्व समाजांनी त्या ठिकाणी एकत्रितपणे काम केलं आणि आज मालेगावचं नाव आपण सर्वांनी मिळून मोठं केलेलं आहे. काही लोकांना ही शांतता सहन होत नाही. काही लोकांना जुगाराचे अड्डे चालवायचे आहेत, माहिती आहे ना?
हो.
काही लोकांना गुटखा विकायचा आहे, काही लोकांना सट्टे चालवायचे आहेत, क्लब चालवायचे आहेत आणि दादा भुसे हे होऊ देत नाही म्हणून त्यांच्या पोटात दुखत आहे.
डबल टँकर.
आणि काही झालं मालेगावमध्ये बिलकुल असं चालू देणार नाही. आपण सर्वजण मिळून या गोष्टीला शंभर टक्के विरोध करू. आज आपल्या कार्यालयामध्ये भेटायला कोणाची चिठ्ठी लागते का?
नाही.
काही ओळख पाळख लागते? कोण पण भेटू शकतो, आहे का नाही? नाही बाबा, तू त्याला घेऊन ये तरच तुझं ऐकेल असं होतंय का?
शनी
आपलं कामकाज किती वाजेपासून चालू होतंय? सकाळी आठ वाजेपासून रात्री दहा अकरा वाजेपर्यंत, आहे का नाही? सामान्यातला सामान्य माणूस भेटू शकतो. या लोकांना तुम्ही भेटू शकता का? यांना जर भेटायचं म्हटलं तर मध्ये लांडगे, कोल्हे, मांजरी त्यांना ओलांडून त्यांच्या परवानग्या घेऊन तुम्हाला जावं लागेल, आहे का नाही? कारण कारण त्यांचं रात्री जास्ती जागरण होत आहे.
केमिकल लोचा,
हा, रात्री उशिरापर्यंत ते जागतात आणि व्हॉट्सअप चालवतात. मग जेव्हा कळतं अरे काहीतरी आपल्या धुंदीत नशेमध्ये काहीतरी चुकलं बाबा,
केमिकल लोचा साहेब.
मागच्या काळामध्ये मालेगावच्या जनतेला इतक्या शिव्या दिल्या, एकदम खालच्या पातळीवरून शिव्या दिल्या. एक निवडणुकीत काहीतरी पराभव झाला, अश्लील शिव्या. आता मागच्या ठाकरे साहेबांची सभा झाली त्या दिवशी एक क्लिप आली आहे का नाही, त्या क्लिप मध्ये ठाकरे कुटुंबाला शिव्या आणि खालच्या पातळीवरून शिव्या. हा, इतकं इतकी पातळी. एकदा कार्यक्रम झाला की एकदम बावनबीर रावण. आणि म्हणून अशा लोकांना आपण संधी देणार आहोत का? आपण सर्वांनी गंभीरपणे विचार केला पाहिजे. कधी कधी तर खरं म्हणजे मला आज बोलायचं होतं, म्हणजे आपण सर्वजण अगदी आता हा भवानी चौकातले सर्व महायुतीचे कार्यकर्ते रात्रंदिवस जनतेच्या सेवेमध्ये असतात. आपले सगळे इतकी सेवा करतात, सुख दुःखामध्ये सहभागी असतात. हे लोक जशी पावसाळ्यामध्ये छत्री उगते तसं हे येणार आणि परत काहीतरी लवाजमा दाखवणार. दादा भुसेने कधी मंत्रिपदाचा लवाजमा दाखवला का?
नाही.
कधी कधी तर तुम्हाला डाऊट येतो, दादा भुसे खराच मंत्री आहे का नाहीये. वडेराजी मंत्री म्हटलं की पुढे ताफा मागे ताफा आहे का नाही? कधी बॉडीगार्ड पाहिले का तुम्ही?
नाही.
माझे काही मित्र मला विचारतात, दादा भाऊ तुम्ही बॉडीगार्ड का घेत नाही? मी सांगितलं, माझ्या या जनता जनार्दनाचे आशीर्वाद माझ्यासाठी बॉडीगार्ड आहे. आम्हाला बॉडीगार्ड बिडीगार्डची गरज नाही. आम्ही चुकीचं काम करतच नाही तर बॉडीगार्डची गरजच काय? आणि कोणाला कसं तोंड द्यायचं आणि कोणाला काय काम दाखवायचं मालेगावला सगळं माहिती आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच कळकळीची विनंती करतो, आपण सर्वजण एकमेकांच्या सुखदुःखामध्ये नेहमी सहभागी असतो. मागच्या आठवड्यामध्ये nashik मर्चंट बँकेमध्ये शंभर कोटींच्या पुढचा घोटाळा झालेला आहे मालेगाव शाखेत. अगदी ईडी, मुंबई, दिल्लीचे पण अधिकारी आलेले आहेत.
शंभर सव्वाशे कोटी रुपये कुठून आले आणि कुठे गेले त्याचा शोध ईडी घेते. अगदी सामान्य कार्यकर्त्याच्या त्याला आमिष दाखवून त्याच्या नावाने अकाउंट उघडलं गेलं आणि त्या अकाउंटवर कुठून पैसा आला, काही अकाउंटवर पाच पन्नास लाखापासून कोटी रुपयाच्या पासून तर पंधरा कोटी रुपयापर्यंतच ट्रान्झॅक्शन फक्त पंधरा दिवसात झालेलं आहे. मग हा पैसा कुठून आला, हा पैसा कुठे गेला, ही बातमी कळाल्याच्या नंतर दोन तीन दिवस मी nashik ला पण त्या बँकेच्या प्रमुखांना कळवलं, काय बाबा बघून घे. शेवटी ठेवीदारांचा एक विश्वास असतो बँकेवर. आणि मग त्याने काय केलं नाही कारवाई. शेवटी आपल्याला पोलीस डिपार्टमेंटला आणि मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना निवेदन द्यावं लागलं आणि आज ईडी आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्याची चौकशी चालू आहे. मला वाटतं विनोदजी वाघ यांनी त्याचं संपूर्ण पत्रकार परिषद घेऊन त्या संपूर्ण घोटाळ्याची माहिती दिली. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो, कदाचित तो काळा पैसा, काही लोक बोलताय आम्ही सोन्याचे मणी वाटणार आहोत, काही फाटक्या गोदडीवाले होते, मी फाटकी गोदडीवर म्हणतो, है का नाही, डाळिंब काय खोट पंचारिका, एकाने पाचशे रुपये दिले आणि मी ते देवाला ठेवतो, पाहिलं होतं ना. आणि आता असं कळालं की तो भोळा बाबडा महादेव तो माणूस तो असं बोलतो की मला कोणी यांच्या माणसाने पाचशे रुपये दिले होते आणि ते पाचशे रुपये मी पूर्ण देऊन टाकले, मी एक नया पैसा पण घेतला नाही. माझं म्हणणं एवढंच की अशा नौटंकी कशासाठी करायची? आणि म्हणून खूप कष्टाने आपण मालेगावचं नाव मोठं केलेलं आहे. आज मालेगावचं नाव जर घेतलं तर विकासाचं कोणतंच काम मंत्रालयामध्ये थांबत नाही. तुम्ही maharashtra च्या कानाकोपऱ्यात जरी गेले, काही अडीअडचण जर आली आणि मालेगावचं जर नाव सांगितलं तर तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी मिळेल, तुम्हाला सहकार्य मिळेल. एवढं चांगलं नाव आपल्या मालेगावचं झालेलं आहे. आणि म्हणून अशा या लबाडांच्या नादी लागून यांच्याकडे फक्त खोटं बोललं, अपप्रचार करणं, खालच्या पातळीवरनं बोललं, एवढंच त्यांनी काम केलेलं आहे. वास्तविक प्रचाराचा एक स्तर असायला पाहिजे होता. त्यांनी माझा बापदादा काढला, मी म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, <coughs> माझा बाप काढलेला आहे तुम्ही, मी सहन करेल, परंतु खरंच जर तू
आम्ही आहोत,
मर्दगडी असशील तर तू आमच्या एखाद्या कार्यकर्त्याचा बाप काढून दाखव, तुला घराच्या बाहेर सुद्धा पडू देणार नाही.
आम्ही आहोत.
कुठेतरी खोटे नाटे आरोप करायचे आणि गालबोट लावायचं. आणि म्हणून मी विनंती करतो की कोणत्याही खोट्या भूलथापांना बळी पडू नका. आपले सर्वांचे आशीर्वाद धनुष्यबाणाला असू द्या. आपली निशाणी, अरे एवढा कमी आवाज, आपली निशाणी, आपली निशाणी धनुष्यबाणाला जरा दोन्ही हात वर करून आशीर्वाद द्या. आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी धनुष्यबाणाला आपण सर्वांनी आशीर्वाद द्या. आणि मला अभिमान आहे, संगमेश्वर आणि कलेक्टर पट्ट्याने आपल्या बिल्डिंगचा एक किरकोळ वरखडा सुद्धा लागू दिला नाही, आपला किल्ला शाबूत ठेवला. जय हिंद, जय maharashtra.